1990 आणि 1992 या दोन्ही कारसेवांमध्ये सहभागी झालेल्या ठाण्यातील 136 कारसेवकांचा जाहीर कौतुक सन्मान सोहळा पाच पाखाडी इथल्या ज्ञानराज सभागृहात पार पडलाय. यावेळी विशेष अतिथी म्हणून दाजी पणशीकर बोलत होते. या प्रसंगी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, मकरंद मुळे, ॲडव्होकेट सुभाष काळे, कारसेवक सन्मान समितीचे निमंत्रक संजीव ब्रह्मे, भरत अनखिंडी व्यासपीठावर उपस्थित होते.
कारसेवकांचा सत्कार सन्मान होतोय.
कारसेवकांचा सन्मान हा एका दृष्टीने ज्यांनी त्या काळामध्ये म्हणजे 1990 असेल, 1992 असेल, एक प्रकारच्या जीवाची बाजीच लावणं ज्याला म्हणता येईल, कारण त्यावेळची परिस्थितीच तशी होती, ती लावून त्या ठिकाणी लाखो कारसेवक देशभरामधले पोचले आणि त्यामुळे तो एक हुंकार रामभक्तीचा, रामशक्तीचा त्या ठिकाणी प्रकट झाला आणि म्हणूनच या 500 वर्षाच्या प्रदीर्घ लढाईला त्या ठिकाणी यश आलं. 500 वर्षामध्ये अनेकांचं बलिदान झालं, अनेक जण मृत्युमुखी पडले, अनेक जण त्या ठिकाणी जखमी झाले आणि त्यामुळे त्यांची स्मरण करणं, आता दिवाळी साजरी होणार आहे 22 तारखेला, त्याची सुरुवात पण झालेली आहे, तर अशा वेळेला कारसेवकांचंही स्मरण केलं जावं आणि या दृष्टीने हा कार्यक्रम कारसेवकांच्या सन्मानाचा आयोजित केला आहे.
आपण त्याच्यात सहभागी होते, तुमच्या काहीतरी अशी घटना, काय आठवण असेल?
त्या ठिकाणी मी 90लाही होतो, 92लाही होतो, पण 90ची अधिक मी आठवण मला प्रकर्षाने जाणवते. 90 साली ज्यावेळेला मुलायम सिंग, त्याला त्या काळामध्ये मुलायम म्हणायचे, हे त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते आणि त्यांनी सांगितलं होतं की एक चीटी भी मैं जाने नहीं दूंगा, परंतु त्यांना हे माहिती नव्हतं की रामभक्ती आणि रामशक्तीचा केवढा मोठा आवाज आहे आणि त्या ठिकाणी कारसेवक पोचले. तर आम्ही देखील ज्यावेळेला इथून निघालो तर गुप्तपणे आम्ही निघालो. आमच्या घरादारामध्ये पोलीस येत होते, आमच्या लहान लहान मुलांना विचारत होते, ते देखील चिंतेमध्ये होते आणि झाशीपर्यंत आम्ही पोचल्यानंतर गाडी डिटेन केली. गाडी डिटेन केल्यानंतर देखील जेलमध्ये जाण्याच्या ऐवजी आम्ही विश्व हिंदू परिषदेच्या लोकांच्या गाडीतून बसून पळून गेलो, आमच्या मुख्य प्रमुखांना सांगून. आणि ज्या हॉलमध्ये आम्ही ठेवलं होतं तिथे देखील पोलीस पोचले. म्हणजे एवढ्या कठोरपणे त्यांनी त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केला, पण तिथून देखील आम्ही त्यांच्या हातातून निसटलो आणि ज्या ठिकाणी आम्ही एका पटांगणामध्ये उतरलो घराच्या, तर ते मराठी माणसाचं घर होतं आणि त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी 5 दिवस ठेवलं आणि तिथून आम्ही आंदोलन करत होतो. एकदा एका ग्राउंडवर आम्ही आंदोलन करत असताना फायरिंग झालं आणि अक्षरशः माझ्या बाजूने हवा मारून त्या गोळ्या निसटल्या. एवढ्या प्रकारचा अत्याचार एवढ्या प्रकारचं त्या ठिकाणी भूमिका ही या लोकांनी घेतली. आता हे जरी रामभक्तीचा आव्हानच असले तरी देखील त्या काळामध्ये कठोरपणे आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न केला होता. ही एक माझ्या दृष्टीने फार महत्त्वाची आठवण आहे.
ठाण्यातून किती कारसेवक होते त्यावेळी?
शेकडो कारसेवक गेले, काही दोन्ही वेळेला गेले, काही कोणी 90 साली गेले, कोणी 92 साली गेले.
आता अयोध्येला होणाऱ्या याच्यामध्ये आपण कारसेवक आहेत का ते जाणार आहेत कार्यक्रमाला?
नाही, अयोध्येला 22 तारखेला जो कार्यक्रम आहे तर त्या काळामध्ये या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने कारसेवक किंवा सगळेच जण अयोध्येला निश्चितपणे जातील.